थेट जाणार आहोत कुंभमेळ्यामध्ये, कारण तिथे अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी दाखल झालेले आहेत. तेव्हाची ही थेट दृश्य आपण पाहतोय. महाकुंभामध्ये अदानी समूहाचा एक मोठा वाटा म्हणजे या ठिकाणी दररोज एक लाख लोकांना प्रसादाचं वाटप केलं जातं आणि या प्रसादामध्ये इस्कॉन आणि अदानी समूह अशा दोघांचाही वाटा आहे आणि इथे उपस्थित असणाऱ्या महाकुंभातल्या सर्व भक्तगणांना खास प्रसादाचं वाटप केलं जातं. आज अदानी समूहाचे गौतम अदानी हे जे आहेत महाकुंभामध्ये जाणार आहेत. त्रिवेणी संगमावरती ते पूजा देखील करणार आहेत आणि त्याचबरोबरीनं बडे हनुमानजी यांचं दर्शन सुद्धा घेणार आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. गौतम अदानी हे आता महाकुंभासाठी प्रयागराज इथे दाखल झालेले आहेत आणि याच ठिकाणी आज विशेष अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तेव्हाची ही दृश्य आहेत. तब्बल आपण पाहतोय कोट्यावधी लोक हे महाकुंभामध्ये सहभागी आहेत. प्रयागराजमधली ही दृश्य आपण पाहतोय. महाकुंभासाठी गौतम अदानी हे पोहोचलेले आहेत, दाखल झालेले आहेत. आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा इथे करण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण महाकुंभासाठी जगभरातनं लोक दाखल होत आहेत, अनेक भाविक दाखल होत आहेत, अनेक दर्शनार्थी इथे सहभागी होत आहेत आणि महाकुंभ आहे तरी काय याचा अनुभव घेत आहेत, आनंद घेत आहेत. आणि त्या ठिकाणी आता गौतम अदानी सुद्धा पोहोचलेले आहेत. तेव्हाची ही थेट दृश्य आपण पाहिली आहेत. प्रयागराज या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत. त्रिवेणी संगमावरती आज विशेष पूजेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अदानींच्या हस्ते ही विशेष पूजा इथे पार पडणार आहे. ही थेट दृश्य आपण पाहिली होती. एकीकडे अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी हे दाखल झालेले आहेत. महाप्रसाद सेवा हे सुद्धा त्यांनी इथे सुरू केलेली आहे. दररोज एक लाख भाविक या महाप्रसादाचा खरं तर लाभ घेत आहेत आणि येत्या काळात म्हणजे महाकुंभाच्या या संपूर्ण पंचेचाळीस दिवसांच्या काळामध्ये ते महाकुंभात आनंद घेणार आहेत. उद्योगपती गौतम अदानी हे महाकुंभ मेळ्यासाठी रवाना होत असतानाची ही दृश्य आपण पाहतोय.
यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न या वेळेला करण्यात आला, मात्र कोणतीही प्रतिक्रिया त्यांनी दिलेली नाहीये. गौतम अदानी महाकुंभ मेळ्यात पोहोचलेले आहेत. महाप्रसाद कार्यक्रमामध्ये देखील ते सहभागी होणार आहेत आणि त्रिवेणी संगमामध्ये स्नान देखील करणार आहेत. त्रिवेणी संगमावरती एका पूजेचं देखील आयोजन करण्यात आलंय आणि बडे हनुमान मंदिरामध्ये ते दर्शन देखील घेणार आहेत. अदानी समूह आणि इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा चेतना म्हणजेच इस्कॉन यांच्या वतीनं प्रयागराजमधल्या महाकुंभ मेळ्यात भक्तांना जेवण देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. दररोज एक लाख भाविक त्याचा आनंद घेत आहेत. महाकुंभ मेळ्यामध्ये दररोज अनेक भाविक दाखल होतात. साधू महंत तर या ठिकाणी राहण्यासाठी आहेच. एकूण तेरा आखाडे या ठिकाणी आहेत जे तिथे पूर्ण दिवसांसाठी स्थायिक असणार आहेत. आणि तसंच गौतम अदानी हे देखील महाकुंभ मेळ्यामध्ये पोहोचलेत. महाप्रसाद कार्यक्रमामध्ये ते सहभागी होणार आहेत. त्रिवेणी संगमामध्ये स्नान करणार आहेत. या ठिकाणी पूजेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. तर बडे हनुमान मंदिरामध्ये गौतम अदानी हे दर्शन देखील घेणार आहेत. अदानी समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी महाकुंभात सहभागी होण्यासाठी उत्तर प्रदेशमधल्या प्रयागराजमध्ये पोहोचलेत. आपल्या दौऱ्यामध्ये ते त्रिवेणी संगमावरती पूजा करणार आहेत. बडे हनुमानजीचं दर्शनही घेणार आहेत. अदानी समूह आणि इस्कॉन तसंच गीता प्रेस यांच्या सहकार्यानं महाकुंभात भाविकांची अखंड सेवा केली जाते. महाकुंभ मेळा परिसरामध्ये दररोज एक लाख भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात येते. याशिवाय एक कोटी भाविकांना आरतीचं संकलन करण्याच्या दृष्टीनं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या दृष्टीनं हे प्रयत्न सुद्धा गौतम अदानी आणि अदानी समूहाच्या वतीनं करण्यात आलेले आहेत. महाकुंभाचा हा तब्बल बारा वेळा कुंभ पार पडल्यानंतर येणारा दुर्मिळ योग, एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला हा योग, दर बारा वर्षांनी पार पडतो कुंभमेळा आणि अशा बारा कुंभमेळ्यानंतर पार पडतो एकशे चव्वेचाळीस वर्षानंतरचा हा महाकुंभ आणि म्हणून या महाकुंभाचं विशेष महत्त्व आहे. यासाठी केवळ भारतातूनच नव्हे तर भारताच्या बाहेरूनही अनेक भक्तगण, अनेक जण हे उत्सुकतेपोटी महाकुंभाचा हा महापर्व काळ अनुभवण्यासाठी दाखल होत आहेत आणि गौतम अदानी हे देखील या ठिकाणी दाखल झालेत, पोहोचलेले आहेत आणि आज त्रिवेणी संगमावरती ते स्नानही करतील. महापूजेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. बडे हनुमानजी यांचं ते दर्शनही घेणार आहेत. ते यापूर्वीच आपल्याला कल्पना आहे, गौतम अदानी इस्कॉन यांच्या वतीनं महाप्रसादाचं वाटप जे आहे तेही सुरू करण्यात आलेलं आहे. कारण महाकुंभात दररोज मोठ्या संख्येनं भाविक दाखल तर होणार आहेत, मात्र मुळात दरवर्षी महाकुंभात दाखल होणारे अनेक साधू संत महंत हे तिथे उपस्थित आहेतच.